श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. नवरात्रीच्या 9 दिवसात काय करावे हे या व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की ऐका आणि चॅनेलवरती जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. श्री स्वामी समर्थ. पहिल्या दिवशी कलश प्रतिष्ठापना मुहूर्ताच्या वेळेसच आणि विधीनुसार करावी. कलशासमोर लावलेला दिवा अखंड तेवत ठेवा. दिवसातून आरती दोन्ही वेळा करा. दुर्गा सप्तशतीचे पठण करा. माते दुर्गाचे मंत्र आणि स्तोत्र जपा. देवीची ओटी खणा नारळाने भरा. जर तुम्हाला उपवास करायचा असेल तर उपवास करा आणि धार्मिक विधी पाळा. फक्त सात्विक अन्न ग्रहण करा आणि आत्मसंयम ठेवा. नवरात्रीच्या दरम्यान सर्वत्र पवित्र वातावरण असते, म्हणून आध्यात्मिक प्रबोधन आणि तपस्यासह आत्मसाक्षणासाठी हा सर्वोत्तम काळ मानला जातो. नवरात्रीच्या काळात दुर्गा सप्तशतीच्या श्लोकांचे पठण करणे हे शुभ मानले जाते. हा एक अतिशय पवित्र सण आहे, म्हणून स्वच्छतेला प्राधान्य दिले जाते. विशेषतः या काळात दररोज स्वच्छ आंघोळ करून स्वच्छ कपडे घाला आणि प्रार्थना स्थळे देखील स्वच्छ करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.